मीन राशी 2025 शेवटचे 5 महिने ऑगस्ट ते डिसेंबर या 154 दिवसात ह्या घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 वर्षाचा उत्तरार्ध म्हणजे केवळ दिवसांचा संच नव्हे, तर नियतीने आखलेली एक अदृश्य पटकथा आहे. ऑगस्ट ते डिसेंबर या 5 महिन्यांतील 154 दिवस म्हणजे भविष्याचे दरवाजे उघडणारा काळ. आकाशात ग्रहांची जी स्थिती तयार होत आहे ती साधी किंवा सामान्य नाही. ती आहे अत्यंत प्रभावशाली, निर्णायक आणि काही राशींसाठी जीवनभर लक्षात ठेवणारी अशी घटना. या काळात बृहस्पतीचा वक्री मार्ग, शनीचा अंतिम न्याय, राहुकेतूचे राशी परिवर्तन आणि दोन प्रचंड शक्तिशाली ग्रहण हे सगळं एकत्र येऊन जगातील प्रत्येक राशीच्या जीवनात एक मोठा मोड आणणार आहे. काही राशींना मोचन, काहींना पुनर्जन्मासारखा अनुभव आणि काहींना शोधायचा नवा मार्ग मिळणार आहे. विशेष म्हणजे हा काळ कुणासाठीही रिकामा जाणार नाही. कोणत्याही राशीच्या व्यक्तीसाठी या 154 दिवसात काहीतरी घडणारच आणि ते टळणार नाही. काही जणांना नियती जबरदस्त उंचीवर नेईल, तर काहींना स्वतःच्या खोलात नेऊन आत्मपरीक्षणाला भाग पाडेल. हे केवळ ग्रहांचे संक्रमण नाही, हे आहे एक आध्यात्मिक परीक्षण, एक कर्मांचा लेखाजोखा आणि एक नव्या पर्वाची सुरुवात, जिथे जुने पाप, अपूर्ण इच्छा, भावनिक वेदना आणि गुप्तकर्म उघड होणार आहेत. यासाठीच आजच आपण पाहणार आहोत या काळात कोणकोणत्या अटळ घटना, ग्रहस्थितीचे परिणाम आणि नव्या संधींसह येणारे धोके यांचा सखोल आढावा. 1. गुरुवक्री, जुनं उघड होणार, कर्म हिशेब मागणार, ऑगस्ट ते नोव्हेंबर. गुरुवक्री होताच मीन राशीतील जातकांसाठी मोठा बदल सुरू होतो. गुरु मीन राशीचा स्वामी असल्यानं त्याची वक्री अवस्था ही अंतर्मुख होण्यासाठी, जुनी कर्ज फेडण्यासाठी आणि सुखांवर आत्मपरीक्षण करण्यासाठी योग्य काळ असतो. तुम्ही पूर्वी दिलेल्या शब्दांची परीक्षा होणार. काही संबंधातील फसवणूक उघड होईल. अध्यात्मात रस वाढेल, पण अहंकाराचा अडथळा मोठा धोका ठरू शकतो. जुनी कामं पुन्हा सुरू करावी लागतील, पण यावेळेस त्यात यश मिळेल. 2. घरातील शत्रू उघड होणार, आपलाच माणूस पाठीत खंजीर खुपसणार, सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये चंद्रग्रहण आणि मीन राशीवर होणाऱ्या केतूच्या दृष्टीमुळे घरात शांततेवर गदा येऊ शकते. सख्खे नातेवाईक, सासरची मंडळी किंवा जुने मित्र यांच्याकडून विश्वासघात होईल. एखादा मोठा आर्थिक फटका, खोटी तक्रार किंवा प्रतिष्ठा डागळवणारी घटना, घरात एखादा गुप्त विरोध करणारा सदस्य पूर्णपणे उघड होणार. सतर्क रहा, संभ्रम टाळा आणि कोणावरही अंधविश्वास नका ठेवू. 3. गुप्त शक्ती जागृत होणार, अंतर्ज्ञान तेजस्वी होणार, ऑक्टोबर. राहू व केतू स्थान बदलतात तेव्हा मीन राशीच्या सहाव्या इंद्रियामध्ये जागृती होते. अचानक स्वप्नांमध्ये संकेत, मृत व्यक्तींचे दर्शन किंवा देवदूताची अनुभूती, मंत्र, जप, ध्यान या गोष्टींपासून प्रचंड मानसिक समाधान, काही जणांना आध्यात्मिक गुरूंचा साक्षात्कार. तुमचं अंतरंग तुमच्यावर बोलू लागेल.
हे दुर्लक्ष करू नका. 4. प्रेमात फटका, तुटलेली नाती, गहिवरलेलं मन, ऑक्टोबर नोव्हेंबर. शुक्र, चंद्र आणि केतू एकत्र आले की भावना अधिक तीव्र होतात. या काळात काही मीन राशीतील जातकांचं मन हळवं होईल. जुना प्रियकर प्रेयसी परत येईल, पण विश्वास पुनर्स्थापित करता येईलच असं नाही. काहींचं लग्न मोडेल तर काहींच्या नात्यात अचानकपणे वाद निर्माण होईल. एखादी गोष्ट, एखादं वचन, एखादा चुकीचा शब्द तुमचं नातं उद्ध्वस्त करू शकतो. पण हेच वळण काहींसाठी पुनर्जन्म होऊ शकतो, केवळ अंतकरण पवित्र असेल तर. 5. नवीन कामाची सुरुवात, पण अडथळ्यांचे वळण, नोव्हेंबर. तुमच्या आयुष्यात एखादी नवीन संधी येणार आहे. ती नोकरी, व्यवसाय किंवा कलाक्षेत्राशी संबंधित असू शकते. सुरुवाती करतानाच अडथळे, कागदपत्रांच्या अडचणी, आर्थिक घडी विस्कटणं, सहकाऱ्यांशी मतभेद. तुमच्याच चांगुलपणाचा काहीजण फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. महिला सहकाऱ्यांशी मनमुटाव टाळावा, अन्यथा कामात अडथळे निर्माण होतील. संयम ठेवलात तर पुढच्या वर्षात याच कामात जबरदस्त यश मिळू शकतं. 6. धनलाभ, पण घरात भांडणे, नोव्हेंबर ते डिसेंबर. धनप्राप्ती योग आहे. पूर्वी थकलेली रक्कम, वारसा हक्क किंवा एखादी मोठी देणगी मिळू शकते. पण त्याचवेळी घरात मतभेद वाढतील. पैशांवरून घरात मतभेद होतील. काहीजण तुमच्यावर संशय घेतील. भावकीतील तंटा, मालमत्तेवरून वाद किंवा वारसा हक्कावरून संघर्ष होऊ शकतो. खर्चाच्या सवयींवर नियंत्रण ठेवावं लागेल, अन्यथा मिळालेलं धनही निघून जाईल. 7. चंद्रग्रहणाचा भावनिक विस्फोट, मनात खोल घाव उफाळून वर येतील. सप्टेंबरच्या शेवटी. सप्टेंबरच्या अखेरीस होणारं चंद्रग्रहण मीन राशीसाठी भावनिक झटका देणारं ठरणार आहे. जुने अपमान, विसरलेली दुःख, बालपणीच्या घटनांचे प्रतिबिंब पुन्हा दिसेल. मानसिक अशांतता, चिंता आणि गोंधळाची भावना. हेच दिवस ध्यान योगाद्वारे आत्मशांती शोधण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. तुमचे मनच तुमचा गुरु होणार आहे. फक्त स्वतःकडे बघा. 8. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोगाची पावती, संघर्षानंतर नवा जन्म. डिसेंबरमध्ये मीन राशीवरील काही सकारात्मक ग्रहस्थिती तुमच्यासाठी एक वरदान घेऊन येईल. ज्यांनी या वर्षभर संघर्ष केला, संयम ठेवला, त्यांना मोठं यश मिळेल. नवा आध्यात्मिक दृष्टिकोन, नवी विचारशक्ती किंवा नवी ओळख. काहींसाठी विदेश प्रवास, काहींसाठी उच्च शिक्षण, तर काहींसाठी राजकीय किंवा सार्वजनिक जीवनात ओळख मिळण्याची संधी. या क्षणी ब्रह्मदेव स्वतः तुमचा मार्ग ठरवणार आहेत. फक्त विश्वास आणि संयम ठेवा. 2025चे शेवटचे 154 दिवस म्हणजे नियतीच्या हातून लिहिलेला अध्याय. मीन राशीसाठी 2025 सालाचा उत्तरार्ध म्हणजे एक अदृश्य प्रवाहात वाहणे, जिथे तुम्हाला दिसताय तेवढेच सत्य नाही, तर त्यापलीकडेही काहीतरी खोल, गूढ आणि नियोजित घडत आहे.
या काळात ग्रह तुमच्यावर परीक्षा घेणारच आहेत, पण ही परीक्षा फक्त तुमचे नशीब ठरवण्यासाठी नव्हे, तर तुमचे अंतरंग शुद्ध करण्यासाठी आणि नव्या मार्गावर नेण्यासाठी आहे. गुरुवक्री तुमचे जुने कर्माचे संपूर्ण हिशेब मागणार आहे. चंद्रग्रहण तुमचे मन हलवून टाकणार आहे. जे दडपून ठेवलं होतं ते वर येईल. राहुकेतूचे परिवर्तन तुमचे आंतरिक सामर्थ्य जागं करून देणार आहे. प्रेम, विश्वासघात, मोह, अध्यात्म, आत्मशोध आणि प्रायश्चित्त या सगळ्या अवस्था तुम्ही अनुभवणार आहात. पण या साऱ्या प्रवाहात तुम्ही तुटलात, गोंधळलात, हरवलात तरी चिंता करू नका, कारण हाच तुटलेला मीन जातक अखेर ब्रह्मदेवाच्या स्पर्शाने पुन्हा एकत्र होतो. या 154 दिवसात तुमच्यासमोर दोन मार्ग असतील. एक, जुन्या भावनात अडकून राहणं. दोन, तुटलेलं सगळं मागे टाकून एक नव स्वतः घडवणं. यातलं काय घडणार हे तुमच्या कृतीवर अवलंबून असेल. ग्रह फक्त दिशा दाखवतात. चालायचं की थांबायचं हा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. शेवटी हे लक्षात ठेवा, तुमचे नशीब जेवढं कठीण वाटतंय तेवढंच ते सशक्त बनवण्यासाठी ब्रह्मदेव काम करत आहेत. तेव्हा या काळात स्वतःवर विश्वास ठेवा, ग्रहांशी झगडा करू नका, त्यांचे भाष्य समजून घ्या, कर्म शुद्ध ठेवा, कारण नियती आता साफ पाहत आहे. हे शेवटचे महिने आहेत, क्लोजिंग डोर नव्हे, हे आहेत डिवाइन डोर उघडण्याचे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.